नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भातले जे काही संभ्रम आता सध्याच्या महिला लाभार्थी किंवा महिला आहेत तर त्यांच्या मनामध्ये या ठिकाणी निर्माण होत आहेत किंवा पहिला संभ्रम असा की जे काही 17 तारखेपर्यंत आमचे फॉर्म अप्रूव्ह, 14 तारखेपर्यंत आमचे फॉर्म अप्रूव्ह झालेले होते आणि आम्हाला 17पर्यंत सुद्धा मानधन मिळालेलं नाहीये, तर त्यांचे जे काही हप्ते आहेत तर ते येत आहेत टप्प्याटप्प्याने प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पडतायत. बऱ्याच महिलांच्या खात्यामध्ये आलेले आहेत, परंतु SMS आलेला नाहीये, त्यामुळे त्यांना कळत नाहीये की मानधन जे काही आहे किंवा हप्ता जो काही आहे ते आलेला आहे किंवा नाहीये. तर त्यासाठी आपण व्हिडिओ बनवलेला आहे. तुमच्या बँकेला फोन करून तुम्ही जाणून घेऊ शकता, कुठेही जायची गरज नाही, तुमच्या मोबाईलवरती तुम्ही जाणून घेऊ शकता. त्यासाठी आय बटनमध्ये व्हिडिओ आहे, तो बघून घ्या. त्यानंतर जर राहिलं तर की बाबा आम्हाला 17 नंतर आमचा फॉर्म आम्ही अप्रूव्ह केलेला आहे, काही त्रुटी आलेल्या होत्या, त्या त्रुटी पूर्ण केल्यात आणि तो फॉर्म अप्रूव्ह करून घेतला, तर त्यांचे जे काही पैसे आहेत तर ते आता पूर्ण आपल्याला सप्टेंबर महिन्यामध्ये त्या ठिकाणी मिळणार आहेत. <clears throat> म्हणजे जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीनही महिन्यांचे जे काही पैसे आहेत तर ते सप्टेंबर महिन्यामध्ये आपल्याला 4500 इतके पैसे त्या ठिकाणी मिळणार आहेत. त्यानंतर बऱ्याच साऱ्या महिलांना काही वेगवेगळे एरर आलेले आहेत आणि एक नवीन एरर किंवा नवीन स्टेटस आपल्या सगळ्यांसमोर बघायला आपल्याला मिळतो. बऱ्याच साऱ्या महिलांना बघायला मिळालेला असेल की त्या ठिकाणी ब्ल्यू कलरमध्ये, निळ्या कलरमध्ये आपल्याला येतं की रिसबमिट हा फॉर्म जो काही आहे तर तो आपल्याला पुन्हा एकदा त्या ठिकाणी भरायचा आहे. तर रिसबमिट ज्या महिलांना ऑप्शन आलेला असेल, एकदा स्टेटस चेक करा, त्या ठिकाणी रिसबमिट जर आलेला असेल तर आपल्याला तो फॉर्म जो काही आहे तर तो पुन्हा एकदा त्या ठिकाणी सबमिट करायचा आहे, पुन्हा एकदा नव्याने तो फॉर्म भरायचा आहे. ज्या वेळेस तुम्ही नव्याने भराल त्यावेळेस एक काळजी घ्या, जे काही डॉक्युमेंट्स आहेत तर ते प्रॉपर व्यवस्थित त्या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. आधार असेल, रेशन असेल तर त्यांच्या दोन्ही बाजू, रेशन कार्ड शक्यतो जे काही ऑनलाईन आहे किंवा डिजिटल आहे तेच अपलोड करा. त्यानंतर जे काही आधार आहे, शक्य असल्यास आधारच्या वेबसाईटवरून तुमचा आधार डाउनलोड करून घ्या, त्याला व्हेरीफाय करून घ्या आणि त्याची प्रिंट काढून किंवा त्याची कलर प्रिंट काढून त्याचा फोटो त्या ठिकाणी अपलोड करा. जर तुम्ही या पद्धतीनं अर्ज अपलोड केलेत, डॉक्युमेंट अपलोड केलेत तर तुमचा अर्ज अप्रूव्ह होण्याच्या 99.99% शक्यता त्या ठिकाणी निर्माण होतात. एका टक्क्यामध्ये त्या ठिकाणी तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो, जो की होणार नाहीच आहे, परंतु शक्यतो त्या ठिकाणी ग्लिचेस असतात, वेगवेगळे ग्लिचेस असतात, तर त्यामुळे होऊ शकतो. परंतु अशा पद्धतीनं जर तुम्ही सबमिट कराल तर त्या ठिकाणी अर्ज 100% अप्लाइड किंवा अप्रूव्ह त्या ठिकाणी होणार आहे. पुन्हा एकदा सांगतो, ज्या महिलांना 14 पर्यंत ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले होते त्यांना 17 पर्यंत शक्यतो पैसे मिळालेले आहेत, ज्यांना मिळालेले नाही आहेत परंतु फॉर्म अप्रूव्ह आहे तर त्यांना टप्प्याटप्प्याने त्या ठिकाणी पैसे मिळत आहेत. आणि ज्या महिलांचे फॉर्म 30 ऑगस्ट पर्यंत त्या ठिकाणी अप्रूव्ह होतील तर त्यांना सप्टेंबर महिन्यामध्ये तीनही महिन्याचे म्हणजे जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीनही महिन्याचे जे काही पैसे आहेत तर ते एकत्रित त्या ठिकाणी मिळणार आहेत. एकूण जे काही हप्ता आहे तर तो 4500 रुपयाचा असणार आहे, असं उपमुख्यमंत्री जे काही आहेत तर त्यांनी या ठिकाणी घोषणा करून दिलेली की ही जी काही योजना आहे तर ही योजना निरंतर सुरू राहणार आहे, ही योजना कधीही बंद होणार नाहीये. तुम्ही केव्हाही फॉर्म भराल तरी तुम्हाला त्या ठिकाणी मानधन मिळणार आहे. तर अशा पद्धतीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या बहिणींना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.